ओम शांती. पंधरा मार्च दोन हजार चौदाची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे पवित्र बनून पवित्रतेचे वायब्रेशन सगळीकडे पसरवा. झाले गेले विसरून सफलतेच्या वरदानाला स्वरूपमध्ये आणा. पवित्रतेचे सागर बाप दादा प्रत्येक मुलाला अतिप्रेमाने होळीची मुबारक देत आहेत. आजच्या दिवशी प्रत्येक मुलगा आपल्या पवित्र बनण्याच्या स्थितीला जाणतो. प्रत्येक पवित्र मुलगा नंबरवार आहे, पण बापदादांच्या प्रेमाचा अधिकारी आहे. हे सण भक्तिवाल्यांनी बनवले, पण प्रत्येक दिवसाला महत्त्व दिले. बाबा सगळ्या मुलांना दृष्टी देत आहेत. बापदादा म्हणतात, मुलांनो नेहमी या दिवसाच्या मिलनची खुशी आणि मौज मध्ये राहून उन्नती करत राहा. जसे होळी, हिंदीमध्ये होली आणि इंग्रजीत होली म्हणजे पवित्र. बापदादा म्हणतात, जीवनातील प्रत्येक दिवशी होली पवित्र बनून पवित्रतेचे वायब्रेशन सगळीकडे पसरवत राहा. प्रत्येक मुलाने प्रत्येक विषयात प्रगती करायला पाहिजे. बापदादा सगळ्यांच्या सोबत आहेत. बापदादांची अशी आशा आहे की प्रत्येक मुलगा तीव्र पुरुषार्थी असला पाहिजे. कोणतीही गोष्ट असो आणि कशीही गोष्ट असो, गोष्टींचे काम आहे येणे, पण मुलांचे काम आहे बाबांकडून दुवा घेणे. अमृतवेले बाबांच्या दुवा घ्यायच्या आणि पूर्ण दिवस असा अनुभव करायचा की बाप दादा रक्षक बनून माझ्यासोबत आहेत. मुरलीद्वारे रोज दुवा घेत उडत चला आणि उडवत चला.
होळी साजरी करणे म्हणजे झाले गेले विसरून वर्तमानला नेहमी सफलता स्वरूप बनवणे होय. मी सफलता स्वरूप आहे. सफलता माझ्या जन्माचे अधिकार आहे. सफलता माझ्या जन्माचे वरदान आहे. दिवसभर नेहमी नेहमी हे स्मृतीमध्ये आणायचे आहे. बापदादा सोबत आहेत तर सफलता असणारच. होळीच्या दिवशी बापदादांचे वरदान, बाप समान, ब्रह्मा बाप समान संपन्न बनायचेच आहे. बाबांचे अनुकरण करायचेच आहे. नेहमी लक्षात ठेवायचे, मी सफलतेचा विजयी रत्न आहे. ओम शांती.